डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून चारचाकी वाहन चोरीचे दोन गुन्हे तसेच चोरीचे दोन गुन्हे उघड करून गुन्ह्यात 9,74,800 रुपये किमतीचा मुद्देमाल व दोन चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी व पथक हे पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना पोलीस अंमलदार प्रकाश जाधव व किरण मदने यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की चोरी आणि वाहन चोरी करणारा आरोपी मनजित सिंग रणजित सिंग बावरी, वय वर्ष 21, राहणार शिरूर कासार, जिल्हा बीड, हा तळेगाव दाभाडे परिसरात येणार असल्याने त्याप्रमाणे गुन्हा प्रकटीकरण पथकाने पोलीस ठाणे हद्दीत गस्ती दरम्यान सापळा लावून आरोपी मनजित सिंग बावरी यास ताब्यात घेतल्यानंतर सदर आरोपीकडे अतिशय कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपीकडून चार गुन्हे उघडकीस आले असून गुन्ह्यात 9,74,800 रुपये किमतीचा मुद्देमाल व दोन चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत मावकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त देविदास घेवारे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार, पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी, सहाय्यक फौजदार दिलीप कदम, पोलीस हवालदार किशोर गिरी गोसावी, मुरलीधर कोकतरे, पोलीस नाईक मंगेश लोखंडे, पोलीस अंमलदार आनंद मोहिते, प्रकाश जाधव, गणेश दरंदले, प्रीतम सानप, सुधाकर केंद्रे, किरण मदने यांनी ही कामगिरी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.